एक सांगतो तुम्हाला, मित्रांसोबत जी फिरायला मजा आहे ना ती कुठंच नाही. Hey guys, welcome back to my new blog.
Hey guys, welcome back to.
तर गाईज, आजचा ब्लॉग जो आहे ना तो मराठीत असणार आहे. तर आम्ही आज चाललोय आमच्या कॉलेजला. आज आमच्या कॉलेजचा pahila divas आहे. तर चला तुम्हाला पण आम्ही आमचं college दाखवतो, चला. हे बघ गाईज, आमची स्कूल होती पहिले 10वीपर्यंत, आता college आहे. हे आमचं ग्राउंड.
हे बघा गाईज, आमचं college आहे इकडे पाठीमागे.
तर चला गाईज, तुम्हाला पण आमचं college दाखवतो, चला.
चला. हा बघू शकता तुम्ही, आमचा college आहे इथे.
चला गाईज, तुम्हाला पण तो वरतून पूर्ण व्ह्यू दाखवतो, पूर्ण खुलताबादचा. चला.
बंद करू का?
इकडचं व्ह्यू दाखव मला, इकडचं व्ह्यू.
बंद केला.
हे बघा गाईस,
हे बघू शकता आमचं खुलताबाद.
खुलताबाद. हे बघा काय आमचं खुलताबाद इथून पूर्ण दिसतं आमच्या कॉलेजवरून. आमच्या म्हणजे हे माझ्या मित्रांचं college आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे समोरचं जे मंदिर आहे ना, ते भद्रा मारुतीचं मंदिर आहे. भद्रा मारुती तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल.
हॅलो,
हे बघा गाईस, किती मस्त वातावरण येतं. दाखव दाखव.
एकदम सेंटरला आलेलो आहे.
हे बघा गाईस, आमच्या कॉलेजचं मागचं रिवा आहे.
हे इकडं आमचा उरूस भरतो आणि इकडं इकडून हे दिसतंय का, इकडं समोर म्हैसमाळचा रोड आहे.
हे बघा हे. तर हे बघा गाईस, आम्ही सध्या क्लासमध्ये बसलेले आहे. हे बघा आपली पलटण. हे बघा, तुम्हाला इंट्रोडक्शन करून देतो मी. हा माझा मित्र चैतन, हा अजय, हा फजल आणि हा मनोज.
मनोज.
बघा गाईज, सगळ्यात मोठी दर्गा सराफ आमच्या वरून म्हणतो बघा. आता तिथे टोपी उडत थांब. माझी टोपी उडत तिथे काय जास्त. बघा,
हे काय चालू आहे? बंद त्या साईड.
खूप मस्त वातावरण काय तिकडं. गेस्ट हाऊस म्हणतात त्याला आमच्याकडे, गेस्ट हाऊस. हे बघा काय,
रस्त्याचं काम चालू आहे.
रस्त्याचं काम चालू आहे काय, त्याच्यामुळे आम्ही आता पुढे जाऊ शकणार नाही. हे बघा,
खाली तर जाऊ शकतो ना.
हे बघा, गाडी इथे पार्क केली, रस्ता बंद आहे म्हणून पुढे. हे बघा
काम चालू आहे.
काय जाते, हे पण ठीक आलेले. तर चला आपण जाऊ आता खाली. तर चला गाईज खाली.
खाली कुठं?
काय म्हणतो बाहेर?
चला आता आपण इकडे समोर जात आहे. बघू शकता तुम्ही इकडे समोर.
आम्हाला दाखवून भाऊ.
काय गाईस, सचिन भाई कुठे आहे आपले? हे बघू शकता, हे आपले सचिन भाई आहे.
Reel star.
Guys
हे आपले इकडे खाली रस्त्याचं काम चालू आहे आता सध्याला, म्हणून इकडे पायी पायी चाललो, म्हणून इकडे पायी पायी चालू आहे, नाही तर गाडी नेली असती.
आता रे 50 झाल्यावर
करू बंद.
नाही रे, खाली जायचं
इकडे मनोजचा पाय भरलेला आहे शेणामध्ये.
जाऊया इकडून रस्ते ना.
चाला तिकडे खाली खाली खाली. इकडे बघू शकता, इकडून खाली वेरूळ लेणी आहे. तुम्ही ज्योतिर्लिंग मधली एक वेरूळ लेणी आहे इकडे खाली, एक ज्योतिर्लिंग मधली. हा मनोज बघू शकता, हे मागे येत आहे, चाला.
4-5 मेंगे
हे बघू शकता, हे काहीतरी आहे जुना भूत बंगला बंद पडेल आहे हा.
यो भूत बंगला आपला.
बघू शकता इकडे गेटावर बघू शकता, इकडे कुठेतरी काही झालेलं नाही, सगळं बंद आहे इकडे. चला आता इकडे जाऊया आपण खाली और बघूया. हे बघू शकता, आलेलो आहे खाली. हे बघा
खाली चल, खाली चल, खाली.
हे बघा हे बघा,
आपण तरी आपल्या तरी पाहता 100 मीटरची आपण ट्रेनर आहे, पण एक बदल कसा पळायला?
हे बघू शकता, मागचा नजारा बघू शकता.
बघू शकता हे वेरूळ इथं समोर,
हे बघा इकडे वेरूळ आहे, इकडे आश्रम आहे वेरूळचा, बघू शकता.
हे वेरूळ एलोरा केवस बघा गाईस.
हो बघू शकता तुम्ही. हा मनोज लय घाईमध्ये आहे. हे बघू शकता आमचा फजल दोस्त आदित्य, आमचा सचिन भाऊ. बघू शकता अजय आणि मनोज दोघे सोबत चाललेले आहे.
हे बघा गाईस, वेरूळ इथं.
हे बघू शकता तुम्ही, इकडे वेरूळ आहे, कधीतरी आलेले असेल तुम्ही. इकडे खाली खालती एक रस्ता आहे, इकडे बघू शकता.
हे बघा गाईस,
रे पावसाला
हे बघू शकता,
एलोरा हे वेरूळ जे आहे ना त्याचं वर्ल्ड हेरिटेज मध्ये सुद्धा नाव आहे.
खाव चाल.
आता पाऊस चालू झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण थोडं तिकडे बघू शकता, हे दोघं भांडणं करताय.
तिथं पाऊस सुरू झालेला आहे त्याच्यामुळे मी तिथून चाललो. चलो बारिश बारिश आली बारिश.
चला आता आपण वर जाऊया, आता पाऊस चालू झालेला आहे इकडे. चला गाईस, चला लवकर वर जाऊ, तिकडे थांबू.
चलो गाईस, मोबाईल गिल्ला होगा ना, थांब ना.
भावांनो इकडे बिबट्या बिबट्या आला, त्याच्यामुळे पळू लागला मी, बिबट्या आला मागून.
चलो चलो जल्दी चलो. बिबट्या आला बिबट्या.
हे बघा गाईस.
गाणे का मतलब क्या है रे?
चला, आता आपण इकडे बघतो पाठीमागे काय आहे.
हे बघा गाईस.
जंगल आहे म्हणा, जंगल.
तिथून जायचा रस्ता बघा.
जंगल आहे काय, जंगल.
इकडे खूप दगड आहे मोठे मोठे. बघू शकता इकडे किती सारे गवत उगलेले आहे पाठीमागे.
हे बघा, मस्त व्ह्यू आहे बघा.
जाऊ आपण आता. चलो. हे बघा गाईस, सचिन निकाळजे रील स्टार आहे, रील स्टार. बंद आहे.
मी किती वाजला होतो इंस्टाला?
गाईस, बसले, पबजीची गोष्ट करते. पबजीची सगळ्यात डेंजर पबजी खेळणारा अजय घुसळे.
हा माणूस.
त्याच्यानंतर तर त्याच्या भावाची आयडी घेऊन खेळणारा चेतन सोनेत. आणि आपले काय म्हणते मनोज यांनी, त्याला तर पबजीचं पी बी नाही माहिती. आणि आपला सचिन निकाळजे तर एकदम प्रो गेमर आहे पबजी मध्ये.
रॉयल पास पंदा.
आणि मला डायरेक्ट पबजीच खेळता येत नाही. मी फ्री फायर लवर आहे, पण तो पण नाही खेळत आता. तर गाईज, आजचा ब्लॉग इथे सेंड करू आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब
आणि शेअर करा. तर आतासाठी बाय बाय.
बाय.